घरगुती चटणी करायचे नोकरी व्यवसायातून वेळ नाही मग स्वाद मसाले मध्ये या चवीला चटणी कशी हवी ते सांगा निवडक मसाले भाजून कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार तेही तुमच्या नजरेसमोर वा आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार आमचा पत्ता स्वाद मसाले गेस्ट हाऊस शेजारी पलूस साळसिंगे रोड महात्मा विद्यालय शेजारी गीटा संपर्क नव्याण्णव सहाशे पंचवीस दोनशे पंधरा नमस्कार मी आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज जिल्ह्याचा सर्वांगीण विकास करून जिल्ह्याचा चेहरा मोहरा बदलणार पृथ्वीराज देशमुख जिल्ह्यातील भाजपासह मित्रपक्षातील सर्व पदाधिकारी नेते मंडळी यांचे नेहमीच चांगले सहकार्य असल्याने जिल्हाध्यक्ष कारकिर्दीत पंचायत समिती जिल्हा परिषद महानगरपालिका नगरपंचायत निवडणूकमध्ये कार्यकर्त्यांमध्ये एक संघपणा ठेवण्यात यशस्वी झाल्याने जिल्ह्यातील सर्व नेतेमंडळी कार्यकर्ते पदाधिकारी यांच्या प्रामाणिक कामामुळे जिल्ह्यात भाजपाला मोठे यश मिळाले पंचवीस ते तीस वर्षे सत्ता नसताना संघर्षातून काम केलेला मी एक प्रामाणिक कार्यकर्ता असल्यामुळे भारतीय जनता पार्टी माझा विचार नक्की करणार असून पक्षाने लोकसभेवर संधी दिल्यास सांगली जिल्ह्याचा सर्वांगीण विकास करून जिल्ह्याचा चेहरा मोहरा बदलणार असल्याचे प्रतिपादन माजी आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख यांनी केले ते कडेगाव नगरपंचायतीच्या पाच कोटी रुपयांच्या विविध विकास कामांच्या भूमिपूजन व लोकार्पण सोहळ्यावेळी बोलत होते यावेळी नगराध्यक्ष धनंजय देशमुख उपनगराध्यक्ष नाजनीन पटेल सभापती विजय गायकवाड नगरसेवक अमोल डांगे विजय खाडे आशपाक पठाण सुनील गाडवे संतोष डांगे प्रमुख उपस्थित होते यावेळी नगरपंचायतीच्या सभागृहामध्ये माजी मंत्री स्वर्गीय पतंगराव कदम यांना जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आले पुढे बोलताना पृथ्वीराज देशमुख म्हणाले की जिल्ह्यामध्ये ड्रायफ्रूट विमानतळ औद्योगिकीकरणासारखे ज्वलनशील प्रश्न प्रलंबित असून जिल्ह्यात दुष्काळी भागात मोठे मोठे उद्योग आणण्याची गरज आहे शाळगाव बोंबळेवाडी एम आय डी सीमध्ये मोठे मोठे उद्योग आणण्यासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या सहकार्याने प्रयत्न केले म्हणून आज तीनशे ते चारशे कोटीचे मोठे मोठे उद्योग भागात आल्याने अनेकांना रोजगार मिळाला मिरज आटपाडी कवटेमका सांगली पलूस कडेगाव जत एम आय डी चालना दिल्यास मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध होणार आहे त्यामुळे जिल्ह्यात औद्योगिकीकरण वाढण्यासाठी प्रयत्न करणार असून जिल्ह्याचा चौफेर विकास विजन माझ्याकडे तयार आहे लोकसभेला तिकीट देण्याचा सर्वस्वी अधिकार पक्षाला असून पक्षामध्ये प्रामाणिक काम केल्याची नोंद आहे त्यामुळे पक्ष आपल्यालाच संधी देणार असून सर्वांना सोबत घेऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी गृहमंत्री अमित शहा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस चंद्रकांतदा पाटील यांच्या सहकार्यांनी जिल्ह्यामध्ये विकासाची घौडदौड चालू ठेवणार असल्याचीही ग्वाही पृथ्वीराज देशमुख यांनी दिली यावेळी ज्येष्ठ नेते चंद्रसेन देशमुख राजेंद्र दीक्षित गणित तांबोळी दिलावर इनामदार संदीप गायकवाड अभिजित लोखंडे युवराज राजपूत सुधाकर चव्हाण निलेश लंगडे बबन रासक श्रीमंत शिंदे जगदीश लोखंडे सुनील भस्मे मकरंद रणभोर जगदीश लोखंडे अश्रफ तांबोळी नवाज तांबोळी समीर इनामदार नन पटेल रमीज अत्तार राकेश जरग दत्तात्रय शिंदे अरुण हवलदार किशोर मिसाळ प्रकाश गायकवाड दादा रासकर सुभाष रासकर माळी सदाशिव माळी गणेश भोसले तानाजी रासकर तेजस रासकर यांच्यासह कार्यकर्ते पदाधिकारी ग्रामस्थ उपस्थित होते परवेश तांबोळी सेवन स्टार न्यूज कडेगाव